नमस्कार, सुप्रभात.
आपले चांगले विचार हीच खरी संपत्ती आहे. कारण पैसा आणि शक्ती कोणत्याही माणसाला वाईट मार्गावर नेऊ शकतात, परंतु चांगले विचार माणसाला सदैव उत्तम कार्यासाठी प्रेरित करीत असतात. ज्याला सुधारायचं आहे त्याच्यातच स्वतःमध्ये सुधारणा करण्याची तीव्र इच्छा हवी. नुसता धाक आणि शिस्तीचा बडगा तिथं उपयोगाचा नाही. वितंडवादाने कलह वाढतो. वादाने अधोगती होते. प्रतिवादाने अहंकार वाढतो. संवादाने प्रगती होते आणि सुसंवादाने मैत्री वाढते. वितंडवाद, प्रतिवाद, वाद, संवाद आणि सुसंवाद यांपैकी कशाची निवड करायची हे आपल्या हातात असतं. ज्यांना आपण मित्र समजतो ते कधी उलटतील सांगता येत नाही आणि ज्यांना आपण शत्रू समजतो ते कधी उपयोगी पडतील हेही सांगता येत नाही. म्हणून आयुष्यात चांगल्या माणसांची पारख करायला शिकलं पाहिजे. आयुष्यात येणाऱ्या सगळ्याच समस्या काही आपल्यामुळे तयार होत नाहीत, मात्र त्या सोडवण्याची जबाबदारी आपली असते. धन्यवाद.